Audio Jungle. Audio Jungle.
राज ठाकरेंनी पुण्याहून मुंबईकडे प्रवास करताना खालापूर टोल नाक्यावर थांबून वाहतूक कोंडीवर मार्ग काढून देत रुग्णवाहिकेला वाट मोकळी करून दिली. Gavchi Khabar Newsने या बातमीचा घेतलेला हा वृत्तांत. राज्यातील विविध प्रश्नांसह टोल नाक्याच्या बोलणारे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं रविवारी 7 जानेवारी वेगळंच रूप पाहायला मिळालं. ते पुण्यावरून कार्यक्रम आटपून मुंबईला येत असताना खालापूर टोल नाक्यावर रस्त्यावर उतरत त्यांनी तब्बल 5 किलोमीटर अंतर असलेली वाहतूक कोंडी मिनिटात सोडवून रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून दिला. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात आज राज ठाकरे यांची प्रकट मुलाखत पार पडली. हा मुलाखत कार्यक्रम संपवून पुण्याहून मुंबईला परतत असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे वाहतूक कोंडीत अडकल्याचे खालापूर टोल नाक्याजवळ दिसून आले. त्यावेळी राज ठाकरे हे स्वतः रोडवर उतरले. त्यांनी त्यांच्या खास ठाकरे शैलीत संबंधित अधिकाऱ्याला सुनावलं. यावेळी राज ठाकरे यांनी वाहतूक कोंडीत अडकलेल्या रुग्णवाहिकेला रस्ता करून दिला. पुण्यावरून मुंबईला येताना वाहतूक कोंडीमुळे राज ठाकरे टोल नाक्यावर उतरले आणि त्यांनी अधिकाऱ्यांना सज्जड दम भरल्याचं दिसून आलं. राज ठाकरे यांनी पिंपरी चिंचवडमधील नाट्य संमेलनाला हजेरी लावली. नियोजित कार्यक्रम संपवून ते मुंबईच्या दिशेने येत असताना खालापूर टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचे दिसून आले. टोल नाक्यापासून दूर 5 किलोमीटर अंतरावर वाहतूक कोंडी झाल्याची माहिती राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचली. यावेळी राज ठाकरे स्वतः टोल नाक्यावर उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना झालेल्या वाहतूक कोंडीबाबत प्रश्न विचारला. विशेष म्हणजे येलो लाईनच्या बाहेर जर गाड्या असतील तर त्यांना सोडण्याचा नियम असतानाही त्यांची अंमलबजावणी करण्यात येत नसल्याचं त्यांना निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी टोल नाक्यावर उतरून स्वतः सर्व वाहतूक कोंडी सोडवली. यावेळी वाहतूक कोंडीत अडकलेल्या एका रुग्णवाहिकेला त्यांनी वाट मोकळी करून दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.